मनामध्ये विचार करत असतात की आता सगळं काही व्यवस्थित होतंय. मी देवी यायला जाऊन आलो तर सगळ्या गोष्टी जिथल्या तिथे व्हायला लागल्यात. कला आणि अद्वैतसुद्धा एकमेकांसोबत चांगले वागत आहेत. आंबाबाई, आमचं कुटुंब असंच राहू दे, नेहमी हसत खेळत राहू दे आमच्या कुटुंबाला. तसंही आता सोहमचा नवीन संसार सुरू होणार आहे. हा माझा मुलगा सोहम देखील कर्तव्यामध्ये एकदम शंभर टक्के आहे. सोहमला म्हणतात की सोहम, तुला एक मोलाचा सल्ला देऊ का? आता कसं आहे, तुझं लग्न होणार आहे आणि तुला माहिती आहे जर बायकोला तिच्या कामामध्ये नवऱ्याने मदत केली तर प्रेम अजूनच वाढतं आणि तू सुद्धा अनामिकाला तिच्या कामामध्ये अशीच मदत करायची. इतक्यात आबा म्हणतात अनामिकाला कॉल लाव. इकडे पूर्वतयारी झालेली असते. सोहम हा काजलकडे बघत असतो. काजललाही वाईट वाटत असतं. आबा म्हणतात अरे सोहम, अनामिकाला फोन लाव ना. त्याचवेळी अनामिकाचा फोन त्याच्या मोबाईलवरती आलेला असतो. तो फोनकडे न बघता काजलकडे पाहत असतो. काजलला खूप वाईट वाटतं. आबा हसू लागतात आणि म्हणतात की बघ बघ, आता तिचंच नाव घेतलं आणि लगेच तिचाच कॉल आला. सोहम म्हणतो की मी जरा साईडला जाऊन बोलतो. सोहम अनामिकाला बोलण्यासाठी बाहेर आलेला असतो. त्यावेळी काजलचा जीवसुद्धा वरखाली होत असतो आणि सर्वांना नाश्ता वगैरे झालेला असतो. सर्वजण ज्यांच्या त्यांच्या रूममध्ये निघून गेलेले असतात. इथे कोणीच नाही आहे याचा फायदा घेत काजल म्हणते की मी सोहमशी जाऊन बोलते. इतक्यात ती जाणार इतक्याच कला तिथे येते आणि कला तिला म्हणते की अगं गुंड्या, तू अजून पराठा खाल्ला नाहीस का? बस बरं. ती म्हणते, काजल म्हणते की नको आहे मला, अगं मी नंतर खाईन. परंतु जबरदस्तीने कला तिला पराठा खायला बसवते.